नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहात महाराष्ट्र राज्यामध्ये BMS, BHMS, BUMS यांना करण्याकरता जे स्टेट कोटा आहे, त्याचबरोबर ऑल इंडिया कोटा आणि 15%चे दोन कोटे असे तीन प्रकारचे 15%चे कोठे आहेत जे BMS, BHMS, BUMS करता प्रवेश प्रक्रियेला आहेत आणि एक 85%चा आहे. म्हणजे चार प्रकारची BMS, BHMS, BUMS ची प्रक्रिया आहे. आणि त्याचबरोबर जे अपडेट आहे लेटेस्ट आणि त्याच्या तारखा त्या आणि ही प्रक्रिया कधी कधी राबवणार जाणार आहे, ही कोण करायची आहे, कशा पद्धतीत आहे, याचं डिटेल्स या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हा व्हिडिओ ज्यांना पण BMS, BHMS, BUMS course करता जायचा आहे आणि त्याचबरोबर काही अपडेट्स पाहायचे आहेत त्यांच्याकरता खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ नक्कीच आपण शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक, सबस्क्राईब, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत फॉरवर्ड करा.
आपण पाहत आहात की 88CCCवर जी ऑलरेडी होऊन गेलेली आहे ऑल इंडियाची प्रक्रिया, म्हणजे BMS, BHMS, BUMS करता ज्या तीन प्रकारच्या ऑल इंडियाच्या प्रक्रिया किंवा 15%च्या प्रक्रिया आहेत, त्यामधली प्रथम ही होत असते 88CCCवरची, जी की 28 ऑगस्ट ते 2 सप्टेंबरच्या दरम्यान रजिस्ट्रेशन, 29 ऑगस्ट ते 2 सप्टेंबरच्या दरम्यान चॉईस फिलिंग आणि याचं 5 सप्टेंबरला रिझल्ट येणार आहे आपल्याला. आणि ज्यांना पण कॉलेज अलाउड झालेलं आहे गव्हर्मेंट BMS, BHMS, BUMS आणि BMS, BHMS deem कॉलेजचे, स्वायत्त विद्यापीठाचे कॉलेज ज्यांना जॉईन करायचे आहेत, मिळालेले आहेत, अशांना 6 सप्टेंबर ते 11 सप्टेंबरच्या दरम्यान तारीख आहे फिजिकली जॉईन करण्यासाठी. आणि याला आपल्याला पहिला राऊंड फ्री एक्झिट पण आहे. आपल्याला जर जायची इच्छा नसेल मिळालेल्या कॉलेजला तर फ्री एक्झिट घेऊ शकता. त्याच पद्धतीत याचा सेकंड राऊंड पण 18 सप्टेंबरला होणार आहे आणि 9 ऑक्टोबरला हा थर्ड राऊंड होणार आहे. तर याचं डिटेल्स त्यांनी आयुषने दिलेलं आहे 88CCCवर. यानुसार याचे राऊंड होतात आणि त्याच्यानंतर स्टेटचे होत असतात. ही 15%ची प्रथम आपण पाहतात प्रक्रिया, नंतर स्टेटमधली 15%ची प्रक्रिया सांगतो तुम्हाला. पुढील डिटेलिंग्स, याच्या डेट्स आपण पाहून घेऊ शकता. ज्यांना या राऊंडला रजिस्ट्रेशन करता आलं नाही ते पुढच्या राऊंडला पण रजिस्ट्रेशन करू शकता. ज्यांना की डीम कॉलेजला जायचं आहे, ऑल इंडियातल्या गव्हर्मेंट कॉलेजला 15%च्या जायचं आहे त्यांच्याकरता आहे ही. आणि डीमकरता 55,000, 5,000 रजिस्ट्रेशन, 50,000 डिपॉझिट आणि ऑल इंडियाकरता यावर्षी मात्र 500 रुपये रजिस्ट्रेशन पण 20,000 डिपॉझिट ठेवलेलं आहे.
CET सेलनं नोटीस नंबर 1 ही आयुषची 15%ची ऑल इंडिया कोठा रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे. महाराष्ट्रातल्या प्रायव्हेट BMS, BHMS आणि BUMS कॉलेजकरता ज्यांना की मॅनेजमेंट कोठा 15% जागा असतो, त्यातील राहिलेल्या जागा आहेत, म्हणजे त्या महाराष्ट्र राज्य सरकार ह्या ओपन सीट कोठा म्हणून भरला जातो. याच्यामध्ये कोणत्याही कॅटेगरीला कोणतीही सीट नसते आणि याचं रजिस्ट्रेशन पण 2000 रजिस्ट्रेशन फी, 50,000 सिक्युरिटी डिपॉझिट आहे. पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट, म्हणजे तुम्ही नाही गेलात तरी चालतं, पण दुसऱ्या राऊंडला जर मिळालेल्या कॉलेजला जॉईन नाही झाला तर तुमचं 50,000 डिपॉझिट जप्त होतं. त्यामुळे रजिस्ट्रेशन या ठिकाणी करणारे कॅन्डिडेट थोडे कमी असल्यामुळं इथे कॉलेज पण चांगल्या प्रकारे, म्हणजे 85पेक्षा या कोठ्यातून जरा चांगल्या पद्धतीचे कॉलेज मिळू शकते किंवा BHMSला क्वालिफायला पण कॉलेज मिळू शकते. तर याचे ज्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांनी रजिस्ट्रेशन करू शकता. 4/9/2024 ते 7/9/2024च्या दरम्यान 2000 रजिस्ट्रेशन, 50,000 डिपॉझिटनुसार आणि याचे पेमेंट, याच्या डॉक्युमेंट अपलोड, याचं सीट मॅट्रिक्स 9/9/2024ला येणार आहे आणि याचे ऑनलाईन प्रिफरन्स तुम्हाला 10/9/2024 ते 12/9/2024च्या दरम्यान करायचे आहे आणि 13/9/2024ला याची कॅप राऊंड फर्स्टची यादी डिक्लेअर होईल. आणि याच पद्धतीत महाराष्ट्राची पण 85% आणि इन्स्टिट्यूट कोट्याची 13 तारखेला होणार आहे. आपल्याला कोण्या कॉलेजला फिजिकलला जॉईन व्हायचे हे आपण बघून घ्यायचं आहे त्या त्यावेळेस. आणि ज्यांना या कोट्यातून 15%चे जॉईन व्हायचं ते 14/9/2024 ते 18/9/2024च्या दरम्यान जॉईनिंगला जाऊ शकता फर्स्ट राऊंडच्या कॉलेजला मिळालेल्या. आणि एक वेळेस अपग्रेडेशन पण देऊ शकता हे सेकंड राऊंड करता. ज्यांनी सेकंड राऊंडचं पण डिटेल्स त्यांनी दिलेलं आहे आणि सेकंड राऊंड पण ज्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केले त्यांना गरज नाही, पण ज्यांनी केलं नसेल ते सेकंड राऊंड करता रजिस्ट्रेशन करू शकता. त्याचं पण 29/9/2024 ते 1/10/2024च्या दरम्यान रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि ज्यांनी पेमेंट वगैरे भरलेलं असेल, ऑलरेडी भरलेलं असेल किंवा नंतर सेकंड राऊंडला भरलं आहे, त्याचे चॉईस फिलिंग 2/10/2024 ते 4/10/2024च्या दरम्यान आहे. याचा सेकंड राऊंडचा रिझल्ट 4/10/24ला आहे, 4/10/2024ला. आणि जॉईनिंग ज्यांना सेकंड राऊंडला मिळाले कॉलेज असेल 5/10/2024 ते 9/10/2024च्या दरम्यान जायचं. पण सेकंड राऊंडला असेच कॉलेज टाका की 100% जायचे, कारण जर तुम्ही जॉईन नाही झाला तर आपलं डिपॉझिट जप्त होणार आहे. हे डिटेल्स त्यांनी दिलेलं आहे. हा कोठा जवळपास 85%चा राऊंड आणि 15%चा सोबतच चालतो. त्यामुळे कोण्या राऊंडला आपल्याला प्रक्रियेत राहायचं आहे ते आपण पाहून घ्यायचं आहे. याचं डिटेलिंग्स, याचे नियम अटी जवळपास 85% सारख्याच आहेत. महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे विद्यार्थी या 15% प्रायव्हेट कॉलेजच्या प्रक्रियेत सहभागी होऊ शकतात. मात्र इथं फी सवलत पहिल्या वर्षी महाराष्ट्र शासन देत नाही आहे, पुढील वर्षी भेटत आहे. तर आपण पूर्ण फी भरायच्या तयारीनं आपण या रजिस्ट्रेशन करायचं आहे. यामुळे जे लागतची शक्यता नाही, बाँड्रीवरचे विद्यार्थी या कोट्यातून नक्कीच BMS सारख्या कोर्सला किंवा BHMS सारख्या कोर्सला पात्र होतील, ज्यांना की मॅनेजमेंटला जायची गरज पडणार नाही. CET सेलचे नोटीस नंबर 8नुसार BMS, BHMS, BUMS करता फर्स्ट राऊंड जो महाराष्ट्रातला होत आहे त्याचं शेड्यूल आलेलं आहे आणि याचा 85% स्टेट कोटा आणि मॅनेजमेंटचा इन्स्टिट्यूट कोटा, ज्यांनी 1000 रुपये रजिस्ट्रेशन आणि 5000 मॅनेजमेंटचे केले त्यांच्याकरता चॉईस फिलिंग करता येईल. पण ज्यांनी 5000 रुपये भरले नाही अशांना पण चॉईसच्या वेळेस विचारलं जातं 5000 भरण्याकरता, आणि आपण भरून चॉईस फिलिंगच्या अगोदर 5000 भरून आपण इन्स्टिट्यूट कोट्याला ज्याला जायची इच्छा आहे तिप्पट फीमध्ये मॅनेजमेंटला, तर हे जाऊ शकतात. आणि तो जो प्रायव्हेटचा 15% होता त्याला तिप्पट फी नाही, पूर्ण फी फक्त लागणार आहे कॉलेजची. याला मात्र मॅनेजमेंटला 15%ला तिप्पट फी असते. तर आपण ज्यांना रजिस्ट्रेशन ऑलरेडी केलेलं आहे या बी ग्रुपसाठी त्यांच्याकरता ही चॉईस फिलिंग आलेली आहे. याचं सीट मॅट्रिक्स 9/9/2024ला येईल कॉलेजला व्हॅकन्सीचं आणि 9/9/2024 ते 11/9/2024च्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपण याची चॉईस फिलिंग करू शकता. महाराष्ट्रातील 85% कोटा आणि मॅनेजमेंटचा 15% कोटा, म्हणजे 6000 रजिस्ट्रेशन करणाऱ्यांना मॅनेजमेंट आणि 85 दोन्हीही भरू शकतात. ज्यांनी 1000चं केलेलं आहे त्यांनी 85% स्टेट कोट्याचं चॉईस फिलिंग करू शकता BMS, BHMS, BUMS करता. आणि याचा रिझल्ट 13 तारखेला येणार आहे. आणि 14 ज्यांना कॉलेज मिळाले त्यांनी 14/9/2024 ते 18/9/2024च्या 5:30पर्यंत आपण कॉलेजला फिजिकली जायचं आहे. DD, original document आणि विद्यार्थी आपल्याला त्या कॉलेजच्या फीचा DD घेऊन जावे लागणार आहे. तर यावेळेस विचार करा की आपण 15% कोट्यात जायचे का 85. पण पहिला राऊंड फ्री एक्झिस्ट आहे, 15%चा पण पहिला राऊंड फ्री एक्झिस्ट आहे. आपल्याला जायचं का नाही हे पहिल्या राऊंडला ठरू शकतात. सेकंड राऊंडला मात्र तिकडे 2000 रजिस्ट्रेशन 50,000 डिपॉझिटच्या ठिकाणी डिपॉझिट जप्त आणि या 85%च्या राऊंडला सेकंड राऊंडला रजिस्ट्रेशन कॅन्सल होईल, थर्ड राऊंडला करता येईल. त्यानुसार आपण रजिस्ट्रेशननुसार आपल्या करायचं आहे, आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे, फ्री एक्झिट घ्यायचं आहे का आपल्याला मिळालेल्या कॉलेजला जायचं आहे 85 का 15%तून, हे डिटेल्स तारखा बघून घ्यायच्या आहेत. 85 आणि या इन्स्टिट्यूट कोट्याच्या आहेत.
जे नीट क्वालिफाय नाहीत, नीट क्वालिफाय विद्यार्थी MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS कोर्सला पात्र आहेत, पण जे क्वालिफाय नाहीत त्यांना फिजिओथेरपी, ॲक्युप्रेशर थेरपी, BASLP म्हणजे कर्णबधीर, मूकबधीर किंवा BP ortho या कोर्सला आपण जाऊ शकतात. यांना ग्रुपिंग क्रायटेरिया बोर्डाचा पण नाही आहे. आणि ह्या Bpth म्हणजे फिजिओथेरपी कोर्सला आपल्याला ज्यांना जायचं आहे, ज्यांना कमी मार्क आहे 1 मार्कच्या पुढं नीटच्या, असे विद्यार्थी ज्यांनी registration ऑलरेडी केलेलं आहे महाराष्ट्राचं, यांनी जाऊ शकता चॉईस फिलिंगला. याकरता 1000 रुपयेच फी घेतली होती रजिस्ट्रेशनची. आणि याचं सीट मॅट्रिक्स हे 9/9/2024ला येईल. याचं चॉईस फिलिंग 9/9/2024 ते 11/9/2024च्या दरम्यान करायचं आहे. आणि याची सिलेक्शन यादी ही 12/9/2024ला येईल. जॉईनिंग 13/9/2024 ते 18/9/2024च्या दरम्यान. फर्स्ट राऊंडकरता आपल्याला फिजिकली जॉईनिंगला जावं लागेल. जर ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्या कॉलेजचा DD, original document आणि विद्यार्थी जावं लागणार आहे Bpth, BOTH, BSLP, BP ortho या कोर्सकरता. तर आपण ह्याच्या डेट्स आणि हा बघून घ्यायचा आहे. तसंच ऑल इंडियाचा MBBS BDSचा AIIMS, all India government college आणि डीम युनिव्हर्सिटीचा फर्स्ट राऊंड झालेला आहे. सेकंड राऊंड हा स्टार्ट 5 सप्टेंबर ते 10 सप्टेंबरच्या दरम्यान आहे. अगोदर ऑलरेडी ज्यांनी registration केलेलं आहे त्यांनी फक्त चॉईस फिलिंग करायची आहे आणि ज्यांनी registration केलं नाही ते परत री-रजिस्ट्रेशन करू शकता. इथं सिक्युरिटी डिपॉझिट आहे. हे सेकंड राऊंडला मात्र असेच कॉलेज टाका की आपल्याला जायचं नसतं, सिक्युरिटी डिपॉझिट तुमचं जप्त होईल. डीमसारख्या कॉलेजला जर जायचं असेल तर 2 लाख डिपॉझिट आहे. ऑलरेडी registration कॅन्डिडेटनी चॉईस फिलिंग करायची आणि या राऊंडला registration कॅन्डिडेटनं पण चॉईस फिलिंग करू शकतात. 5 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर registration आहे. 6 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर 2024च्या दरम्यान आपल्याला चॉईस फिलिंग आहे. याचा रिझल्ट 13 सप्टेंबरला येणार आहे आणि रिझल्टमध्ये अलाउड झालेल्या कॉलेजला 14 सप्टेंबर ते 20 सप्टेंबरच्या दरम्यान आपल्याला जॉईनिंगला जायचं आहे. हा ऑल इंडियाचा MBBS BDSचा डीम गव्हर्मेंट कॉलेज 15%, AIIMS, JIPMER या कोर्सेसकरता राऊंड आहे. आणि याकरता आपण जे कॅटेगरी आहेत त्यांना 5000 डिपॉझिट, 500 registration fee, ओपनला 1000 registration fee, 10,000 deposit आणि गव्हर्मेंट कॉलेजकरता. आणि ज्यांना डीम कॉलेजला जायचं आहे MBBS BDSला त्यांना 5000 registration फी आणि 2 लाख डिपॉझिट आहे. पण इथं डिपॉझिट या राऊंडला तुम्ही लागल्यानंतर जॉईन नाही झाला तर जप्त होणार आहे.
परत थर्ड राऊंडला रजिस्ट्रेशन करू शकतात जरी डिपॉझिट जप्त झालं तर. याकरता विचार करायचा MBBS BDSला 5 सप्टेंबर ते 10 सप्टेंबरच्या दरम्यान. ज्या विद्यार्थ्याचे मार्क चांगले आहेत आणि ज्यांना व्हेटरनरी कॉलेज करायचं मिस झालं महाराष्ट्रात, अशा विद्यार्थ्यांना 15% VCIतर्फे रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेलं आहे ऑल इंडियाचं. फर्स्ट, सेकंड आणि स्टे वॅकन्सी राऊंड होणार आहेत. त्याचं रजिस्ट्रेशन 6/9/2024 ते 9/9/2024च्या दरम्यान आहे. त्याचं चॉईस फिलिंग 6/9/2024 ते 9/9/2024. त्याचा सीट अलॉटमेंट होणार आहे 11/9/2024ला. म्हणजे ज्यांना कॉलेज मिळाले का ते कळेल आणि ज्यांना कॉलेज मिळालेले त्यांनी फर्स्ट राऊंडकरता रिपोर्टिंग फिजिकली 11/9/2024 ते 17/9/2024च्या संध्याकाळी 4 वाजेपर्यंत आपण जायचं आहे. ज्यांना ऑल इंडिया व्हेटरनरी कॉलेज घ्यायचं आहे अशाकरता हे रजिस्ट्रेशन आहे. फर्स्ट राऊंड आणि सेकंड राऊंड याच्या डेट्स पाहून घ्यायच्या आहेत. प्रत्येक राऊंडला रजिस्ट्रेशन आहे. महाराष्ट्राची पण रिजन कोट्याचे रजिस्ट्रेशन, ज्यांनी रजिस्ट्रेशन ऑलरेडी केले, रिजन कोट्याची चॉईस फिलिंग ही एक दिवसाकरता 5 सप्टेंबरला आहे. आपण त्याचं डिटेलिंग्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहून घ्यायचं आहे.
आत्ताच आपण पाहिलेलं आहे की ऑल इंडियातली MBBS BDSची प्रक्रिया कधी स्टार्ट होणार आहे, ऑल इंडियातली व्हेटरनरीची कधी चालू स्टार्ट होत आहे. त्याच पद्धतीत व्हेटरनरीचा स्टेटमध्ये पण एक दुसरा राऊंड जो रिजन कोटा आहे त्याची पण चॉईस फिलिंग एक दिवसाकरता आहे आणि 5 सप्टेंबरला आहे. ज्यांना जायचं आहे आणि ऑलरेडी रजिस्ट्रेशन केले ते करू शकतात. त्याचबरोबर BMS, BHMS, BUMS करता ज्यांना 3 प्रकारची आता जी रजिस्ट्रेशन पद्धती, चॉईस फिलिंगची पद्धती आहे, एक रजिस्ट्रेशन आणि 2 प्रकारची चॉईस फिलिंग, त्यात काही कन्फ्युजन असेल तर नक्कीच विचारा. ऑल इंडियाची डीम आणि गव्हर्नमेंट कॉलेज करताची प्रक्रिया आहे. त्याच पद्धतीत महाराष्ट्रात 85% आणि इन्स्टिट्यूट कोटा, ज्यांनी 5,000 फी भरली नसेल ते चॉईसच्या वेळेस आपण फी भरून चॉईस करू शकता इन्स्टिट्यूट कोट्याची. आणि ज्यांना 15%च्या म्हणजे प्रायव्हेटच्या कॉलेजला जायचं आहे, 15% कोट्यातून प्रायव्हेटसाठी आहे फक्त, आणि तिथं चांगल्या म्हणजे कॉलेजला आपल्याला प्रवेश मिळू शकतो, कारण हा ओपन कोटा आहे, इथं कोणालाही फी सवलत मिळत नाही. 52,000 रजिस्ट्रेशन फी म्हणजे 2,000 रजिस्ट्रेशन, 50,000 डिपॉझिटमुळं इथं रजिस्ट्रेशन कमी झाले तर नक्कीच चांगले कॉलेज मिळते. BHMSला तर मागील वर्षी क्वालिफाय मार्कवर पण इथे कॉलेज मिळाल्यामुळं मॅनेजमेंट कोट्याला जायची गरज पडली नाही BHMSला. त्यामुळे आपण नक्कीच या संधीचा लाभ घ्या. आणि 3-4 प्रकारची डेट जी प्रक्रिया आहे BMS, BHMS, BUMSची, तसंच फिजिओथेरपीची जी चालू होत आहे, याच्या सर्व चॉईस फिलिंग, रजिस्ट्रेशन, याच्या डेट्स सर्व आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. आपल्याला काही कळालं नाही तर नक्कीच आम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करून विचारा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल टाकलेला आहे, ते आपण पाहून घ्यायचं आहे. आणि कन्फ्यूज मात्र होऊ नका, सध्याचा काळ खूप महत्त्वाचा आहे. सर्व चॉईस फिलिंग काही रजिस्ट्रेशन आलेल्या डेट्स आहेत, त्यामुळे डेट्स सहित आपण या व्हिडिओत सांगितले, आपण पाहून घ्यायचं आहे. धन्यवाद.